विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष अठराशे त्र्याण्णव स्वामी विवेकानंद यांनी जागतिक सर्वधर्म परिषदेसमोर आपले विचार मांडले. एकोणीसशे सहा महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह हा शब्द पहिल्यांदा वापरला. एकोणीसशे बेचाळीस आझाद हिंद सेनेने जनगणमन राष्ट्रगीत म्हणून गायले. सतराशे ब्याण्णव अत्यंत मौल्यवान असणारा हुप हिरा चोरीला गेला. बाराशे सत्त्याण्णव स्टर्लिंग ब्रिजच्या लढाईत स्कॉटिश सैन्याने इंग्लंडचा पराभव केला. एकोणीसशे एकोणवीस अमेरिकन सैन्याने होंडुरास ताब्यात घेतले. एकोणीसशे एकसष्ट विश्व प्रकृती निधी अर्थात वर्ल्ड वाईल्डलाईफ फंडची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पासष्ट भारतीय सैन्याने लाहोरजवळील बुरकी गाव ताब्यात घेतले. दोन हजार एक वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतीमध्ये दहशतवाद्यांनी दोन प्रवासी विमाने घुसवून केलेल्या हल्ल्यात हजारो लोक मृत्युमुखी पडले. आजचा दिनविशेष संपला. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.